Kolhapur शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं निर्माल्य संकलनाचा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाद्वारे साडेचार टन निर्माल्य गोळा करून त्याचं विलगीकरण करण्यात आलं. या निर्माल्याचं खत तयार करून jotiba डोंगरावरील झाडांना दिलं जाणार आहे. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं स्वच्छता दूत पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि रायगड भूषण सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अनंत चतुर्दशी दिवशी Kolhapur शहरात निर्माल्य संकलनाचा उपक्रम राबवण्यात आला. प्रतिष्ठानच्या सहाशे पन्नास सदस्यांनी सकाळी सात वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत साडेचार टन निर्माल्य गोळा केलं. या निर्माल्यातून दोरा, प्लास्टिक आणि इतर कचरा वेगळा करण्यात आला. त्यातून एक टन आठशे किलो विघटनशील मूळ निर्माल्य गोळा करण्यात आलं. मूळ निर्माल्यासोबत असणारं सातशे किलो प्लास्टिक, दोरा आणि इतर कचरा वेगळा केला. त्यातील मूळ निर्माल्यापासून खत तयार करण्यात येणार आहे. हे खत jotiba डोंगरावर लावलेल्या दोन हजार पाचशे झाडांसाठी वापरण्यात येणार आहे.